हां, नमस्ते, बोल ना. ठीक आहे, तर आता अजून काय हे झालं नाही, फोन करतो मी तुला. हां हां,
बस तुमच्याकडे तेच म्हणलं, दोन तीन विषय बोलूया. एक म्हणजे हे न्यू अजेंडाचं
पाठवले की कोर्टात दिले की.
नाही, मला त्याचं हे पाहिजे होतं.
हां, मग माझ्याकडे आलेलं नाही अजून, आलं की मी देतो म्हटलं. कोर्टात वकील नेमणुकीचं ते प्रोसिजर असते.
हां, नाही तुम्ही हे करता, काय त्याला म्हणतात, काय त्याला पंचनामा.
तिकडून झालं की देईन म्हटलं. अहो, सगळ्या डॉक्युमेंट तिथं जमा करतात, ते चेक करतात, कमी जास्त असेल तर परत पाठवतात, ते चेक करून परत हे करतात.
बर बर बर. मग ते पाठवायच्या अगोदर सुद्धा ते कॉपी चालली असते की आपल्याला, म्हणजे त्यांना काय फरक पडतो आहे? मी हे नाही करणार, मीडियामध्ये नाही टाकणार ते.
अहो तसं नाही आहे, ते द्यायला लागते, आधी दाखवायला लागते, त्याशिवाय पुढं प्रोसिजर होत नाही.
हां, बर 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 बर. कधी दिलं आहे ते? डेट काय?
4-5 तारखेला
या 4-5 तारखेला दिलेलं आहे. बर बर. सर, आपल्याला ही केस दाखल करायला वेळ का लागला आहे? खूप वेळ लागला, म्हणजे वर्ष, म्हणजे ते काहीतरी 2 वर्ष तो मागं होता का असं काहीतरी आहे. हां,
जुनं पेंडिंग होतं, मी फॉलोअप घेतला आहे, मी पुढं हे केलं.
अच्छा, हां, अच्छा, बर. दुसरा विषय आहे सुदक्षणाचा, म्हणजे जे क्षीरसागर.
माहीत नाही मला,
मला मी आता नायकर साहेबांना विचारलं की नायकर म्हणजे ते फक्त
माहीतच नाही. मी जे केलं तेच मी लक्षात.
नाही नाही, मग ते कोण बघतं त्याचं कोण माहिती सांगणार मला?
कोर्टात.
बर. आणि ठीक आहे, ते सुद्धा म्हणजे तुम्हाला म्हणजे ते जे बोलवतात त्यावेळी कोणाला जावं लागत नाही का कोणी तिथं?
अहो, मला जेव्हा बोलवतं तेव्हा मी जातो, तुम्हाला बोलवत असतील तर ते आम्हाला सांगून नाही बोलवत ना.
बरं, ठीक आहे, ते सुद्धा मी माहिती घेतो, कारण का त्याचे नोटीस काढली तर मला मिळू शकेल का नाही, कळू शकेल का नाही की नोटीस ते पुढची काढतात ना ह्यांना, म्हणजे काय त्याला म्हणतात, तारीख जे देता ना ते ह्याला आरोपींना वगैरे, म्हणजे ज्यांनी ते झाडं तोडली त्यांना.
कुणाला? कुठल्या आरोपींना?
हां,
अहो तेच विचारतोय, कुठल्या आरोपींना? तुम्ही आता आहे ना कसं, मला माहीतच नाही म्हणतो ती केस, तर तुम्ही मला विचारून काय उपयोग आहे?
सुदक्षिणा. अच्छा, बर बर. मी नायकर साहेबांना काय विचारलं माहिती आहे का, की त्यांना ते विचारलं की आता ते रिटायर झालेले आहेत, हां, तर मग ही केस कोण हँडल करतात? तर ते म्हटले की तिथं ज्या जागेवर जे येतात ना ते करतात.
केसचा विषय कोर्ट असतं, जो आहे ज्याने टाकले तोच बघत असतो.
बा ठीक आहे. आणि तिसरा शेवटचा महत्त्वाचा म्हणजे धवलगिरी.
धवलगिरीचं आहे ना, तुम्हाला म्हटलं ना.
हां, आज वेळ आहे का सर तिथं? म्हणजे मला बाईट करायचे की त्याची परवानगी आपण दिली, बरोबर आहे? हां, तर ती परवानगी दिल्यानंतर ते तोडताना आपला कोणी माणूस तिथं का उभा नव्हता?
त्यांनी आम्हाला विचारलंच नाही ना. आपण त्यांना नंबर दिलेला असतो परवानगीवर की काम करताना करू आम्हाला कल्पना द्या.
हां, बर, त्यांना बरं ठीक आहे. आता त्यांनी मग तोही त्यांची चूक आहे. मग तुम्ही हे कधी करणार आहे, म्हणजे पंचनामा कधी करणार आहे?
बघून आलेलं आहे मी सगळं.
हां हां.
हां, ते निंबाळकर मॅडम आहेत ना, जे तुम्ही ज्यांना हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट केला, ते म्हटलं की आहे ना मी म्हणजे काय ते पुस्तक लिहितात डॉक्टर वगैरे, माझं हे झालं की मी फोन करतो.
नाही नाही नाही, त्यांच्यावर काय अवलंबून आहे, त्यांच्यावर काय अवलंबून आहे? आता मी फॉलो करणार ते. हां
मीडियाचा इथं रोल येत नाही. मीडिया फॉलोअप म्हणजे फक्त काय करताय काय नाही.
हां,
पंचनामा कोणाची सही, तुमची सही घ्यायची का?
नाही, हां, माझी सही चालेल ना?
कशी चालेल?
माझी का का नाही चालणार? मी स्वतः तक्रार करतो.
मग तुम्ही तक्रार लेखी अर्ज जमा करा, मी तुमची सही घेतो.
असं असतंय का? मी नागरिक म्हणून तक्रार हे विचारू शकत नाही?
हो, अहो मी तुम्हाला सांगितलं ना, सगळ्या गोष्टी सांगितल्या.
हां,
तक्रारी अर्जाला कोर्टात दाखवायला लागतं ना, कोणी तक्रार दिली. अहो कुठली?
तुमच्याकडे तक्रार आली आहे ह्यांची, माझ्याकडे ते रिटर्न सुद्धा आहे, ते रिटर्न सुद्धा आहे. हां, मी तुमच्याकडे तक्रार आली आहे.
हा ना, हा मला व्हॉट्सअप करा तुम्ही.
आता मी तुम्हाला नाही व्हॉट्सअप नाही करत, तुमच्याकडे आलीच असणार ना, तुमची सही म्हणजे ह्याच्या सहित आहे, इन्वर्ट सहित आहे.
हा मग ते सांगतोय ना, माझ्याकडे आहे ना आले ना की मी ते प्रोसिजर करणारच आहे ना.
हां,
तुम्हाला सांगितलंच ना ते मी तेवढ्यासाठी पाणीही केलंय, फोन करून झालं.
बर, मग तुम्हाला इथे आढळले ना चुकीचे आहेत ते, मग झालं की.
हा मग ते तुम्हाला सांगितलं की तुम्ही 3 वेळा मला विचारलं.
हां,
अहो आपलं फोन बंद झालं त्यावेळेस.
3 वेळा नाही सर, ऐका ना, मी 10 वेळा विचारेन.
हा पण मी तुम्हाला तेच सांगितलं.
हां, तुम्ही असं का बोलताय? मी किती वेळा फॉलोअप केलं आणि माझा तुमचं तर जॉब आहे, माझा तर जॉबसुद्धा नाही आहे. मी काय म्हणतो माहिती आहे का?
अहो तेच सांगतोय ना, मी काय केलं, हा मी जायच्या अगोदर सगळी पाहणी केली, ते पत्र आलं त्या अनुषंगाने ना त्याचा रिपोर्ट तयार.
हां हां, पत्र बघितले म्हणजे तुम्ही?
अहो तुम्हीच सांगितलं मला पत्र आलंय म्हणून,
हां,
आत्ताच तर सांगितलं ना.
अहो तुम्ही पाहणी कुठल्या जोरावर केली, बरोबर आहे ना?
मला फोन आला म्हणूनच केली. हां मी जर पाहणी नसती केली तर गोष्ट वेगळी आहे.
मग तुम्ही म्हणजे हां, नाही नाही, तसं नाही म्हणत मी. उलट पाहणी केल्यामुळं माझं असं म्हणणं आहे की लगेच मग का करत नाही त्याचं आज किंवा उद्यामध्ये काय कर मग?
कुठं?
हां, कारण का पुढचा हे आपल्याला टाळायचं आहे की असं होता कामा नये.
अहो मग ते सांगतोय ना.
आता तिकडं त्या लोकांना तुम्ही सूचना दिली होती का मला माहीत नाही की कापायच्या अगोदर मला कल्पना द्या.
अहो ते परवानगी देताना सगळ्यांना आपण सांगत असतो ऑफिसमधून, त्यामुळे ना तुमच्याकडे असेल ना तर ते दाखवून दे.
आहे माझ्याकडे आहे, तुम्हाला देतो, लगेच देतो.
हां दाखवून.
तुम्हाला व्हिडिओ पाठवलं, ते व्हिडिओ पाठवलाय, ते व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तो आहे, ते अर्जच आहे त्याच्यावर.
काय नाव आहे तुमचं? नाईक निंबाळकर नाही का? तुम्ही व्हिडिओ बघितलेत का माझे?
हो.
हां, मग हे तुमच्या म्हणजे म्हणजे मदतीसाठी आहेत की तुम्हाला सुद्धा म्हणजे हां आम्ही सुद्धा आहे ना.
हो, तेच सांगतोय. तुमचा व्हिडिओ नंतर आला, पण आपला फोन अगोदर झाला, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं मी बघून आलो आणि हे केलं.
हां हां ना, बरोबर आहे ना. म्हणजे ती मी माहिती घेण्यासाठीच मी तुम्हाला हे केलं होतं.
आज ते आहे ना त्याचा रिपोर्ट वगैरे करून नोटीस काढायला मी पाठवणार आहे.
आज करणार आहे का?
हो.
बरं.
ते बघून आल्यामुळं आता परत तिथं जायची काही गरज नाही आहे मला.
हां, नाही हरकत नाही. हां, आता म्हणजे काय काय म्हणजे तुम्हाला तुमच्या दृष्टीने तुम्ही पाहणी केली, काय काय त्यांनी चूक केली असं वाटतंय तुम्हाला?
परवानगीपेक्षा जास्त तोडलेले.
परवानगीपेक्षा जास्त तोडलेले. हां, किती झाडं होती तिथं? किती झाडं?
2 झाडांच्या परवानगीपेक्षा, 3 झाडांच्या परवानगीपेक्षा त्यांनी
3 झाडांचं परवानगीपेक्षा जास्त तोडण्यात आलेलं आहे. आणि म्हणजे किती असं किती प्रमाणात जास्त तोडलेलं आहे?
2 झाडांची उंची कमी केली.
उंचीच कमी केली आहे, उंचीच कमी केली आहे. म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये कुठे उंची कमी करण्याचं होतं का? फक्त फांद्या फांद्या तोडण्याचं होतं. म्हणजे पूर्ण झाड तोडले हे मात्र त्यांची तक्रार खरी आहे की फांद्या तोडायचं आहे, ते फांद्या तर जास्त तोडल्या पण त्यांनी झाड सुद्धा तोडलं ते. अच्छा, ठीक आहे. आणि आता या बाबतीत कोणावर म्हणजे ते जे परवानगी घेतात त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो का?
हो.
कोण होतं परवानगी घेणारे?
आता society चेच कोणतरी होते, नाव मला लक्षात नाही.
दाते एक होते मला वाटतंय, आणि नाव मला दिले ते ह्याच्यामध्ये आहे, माझ्या दुसऱ्या पत्रात असेल ते. म्हणजे ते मॅडम आणि त्यांची सुनबाई ह्या दोघांनी मला कॉन्टॅक्ट केला होता. हां, ह्यांच्याकडे असेल. हे बघा हे पत्र, हे प्रिंटेड त्यांनी पाठवले, त्यांनी हाताने लिहिलं होतं, तेही माझ्याकडे आहे. त्यांना मी म्हटलं की प्रिंट करून पाठवा छानपैकी.
सुवर्ण.
हां, बरोबर आहे ना? किती तारखेला आलं आहे?
नाही नाही, त्यांनी 12 तारखेला इन्व्हाइट केले.
हां, 12 तारखेला इन्व्हाइट केलेलं आहे. आणि आज आपली काय तारीख आहे? आज 17. हां, ठीक आहे, म्हणजे 5 दिवस झालेले आहेत. आज तुम्ही ते करताय. बरं, आता पंचनामा करणार तुम्ही?
आधी पाणी अहवालचा रिपोर्ट द्यायला लागतो.
अच्छा, हां, त्यांना नोटीस करून त्यांना सुद्धा हे का?
हां.
हां, तर आज रिपोर्ट काय तर तयार करणार, आज होईल ना तो?
हो,
मला किती वाजता पाठवणार? आणि तुम्ही म्हणजे तिकडे जाणारच नाही आज, साईडवर जाणार नाही?
इन्व्हाइट केलं. नाही नाही, बघून आल्यावर आता परत जायची गरजच नाही.
हां हां, बस बस बस. मी फक्त सर मी तुम्हाला असं वाटेल की मी 10 वेळा विचारतो, पण ही माहितीसाठी आहे आणि लोकांना कळण्यासाठी, म्हणजे तुमचा त्रास वाचवतो मी की तुम्हाला प्रत्येक वेळी प्रश्न विचारणार नाही आणि मी सुद्धा विचारणार नाही. माझी पहिलीच वेळ ही तुमच्याशी या बाबतीत हे करणं, कारण ह्याच्या अगोदरचे सगळे केसेस झालेले होते.
तर मला दुपारपर्यंत मिळेल?
हो.
हां, मला प्लीज म्हणजे 12पर्यंत माझ्या ह्याच्यावर पाठवून द्या. हे तुम्हाला मी हे सुद्धा शेअर हे करतो, लगेच करतो. भुजबळ साहेब, बरं ते मोगनीचं झाड खरंच तोडायची गरज होती का?
वाळलेलं होतं ना, वाळलेल्या फांद्या आहे ना वाऱ्याने पडतात.
बर बर, अच्छा.
काही जबाबदारी झाली, काय झालं.
नाही नाही नाही, चांगलं काम. मी काल बघितलं, ते शूटिंग घेतलं आणि म्हणजे परवानगी आहे ना, तर मग विषय संपला.
हो,
कारण का ही लोक आहेत ना, हे भारी आहे, माझ्या मोगनीचं त्याला किंमत आहे, तर हे त्यासाठी सुद्धा तोडते. हे झाडं कापलेले कुठे नेतात?
आपण आहे ना आपल्या ॲम्युनिटी स्पेस वगैरे अशा ठिकाणी, शेड मशीन अशा ठिकाणी जमा करतो, ज्याने भुसा
हां, बरं, म्हणजे ते स्वतः घेत नाहीत ना? हां, मग हे मोगनीचं झाड मला कापलेलं कुठे बघायला मिळेल?
ॲम्युनिटी स्पेसला.
म्हणजे हे कुठं असं, म्हणजे कुठलं आहे इथं, कुठं आहे इथं ॲम्युनिटी स्पेस कुठं आहे?
आपल्याकडे 2-4 ठिकाणी आहे. एक बावधनला आहे, डोनेवाडा म्हणून आहे, तिथं आहे, तिथं आहे.
हां, अच्छा, बर बर,
शेल्टर मशीन आहे हडपसरच्या पुढं आहे.
वा. बरं, ते मशिनरी वापरते सगळे आपली मशिनरी आहेत का त्यांची आहेत? म्हणजे जे सय्यद वापरतो ना, सय्यद जो होता ना, बाबा सय्यद, तर ती मशिनरी वापरतो ते महानगरपालिकेचे आहेत का त्यांचे आहेत?
नाही नाही नाही, ते कॉर्पोरेशनचे ॲथोराईज ठेकेदार आहे.
अच्छा, असं आहे.
हां,
अच्छा, म्हणजे आउटसोर्स आहे, म्हणजे त्यांना. हां हां, बरं, आलं लक्षात. आणि मग ते मशिनरी वगैरे सगळी त्यांची जबाबदारी, त्यांना फक्त आपण ते पेमेंट करतो, त्याचे जे काय असेल ते त्यांचं ठरल्याप्रमाणे.
काम सांग.
ओके, आलं लक्षात. खूप मोठं झाड होतं ते, वाचवता नसतं आलं का साहेबा?
वाळल्यावर काय करणार आहे?
नाही, म्हणजे वाळलं कसं काय, म्हणजे असं का वाळलं वगैरे याची सुद्धा आपल्याला कारण मीमांसा करावं लागणार. इतकं जुनं झाड आहे ना.
नाही नाही नाही, ठराविक एज नंतर ना झाडं काय काही वाळायला सुरुवात होतात.
हां,
पण रस्त्यावर म्हणजे कसं आहे, प्रायव्हेट बांधकाम कोणाला करायचे, कोणाचा बंगला आहे तर वाळणी गोष्ट आहे.
हजार हजार वर्ष. हां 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 हां,
रस्त्यावरच्या झाडाला वाळण्याचा
मी त्याबद्दल म्हणतच नाही. झाड कुठलंही तोडलं, आता इकडची सुद्धा मी बघितलं, इथं तर गार्डनमधली झाडं वाळलेली होती सर, मी ते बघितले त्याचं शूटिंग, त्याचं का तोडलं ह्याचं कोणीतरी उत्तर द्यायला पाहिजे, असं माझं तर म्हणणं आहे. त्यावेळी क्षीरसागर होते आणि मी बघितलं ना, म्हणजे फार कदाचित घोरपडे साहेबांना कल्पना सुद्धा नसावी कदाचित त्यांना, म्हणजे हे ते मी कल्पना सुद्धा देणार आहे. बरं, तुम्हाला फोन आला होता का कसं, तुम्ही कसं काय गेला तिकडे, म्हणजे ह्यांच्या निंबाळकरांच्याकडे?
फोन आला होता ना.
कुणाचा फोन आला होता, निंबाळकरांचा का घोरपडे साहेबांचा?
हो, नाही नाही, घोरपडे साहेबांचा आलता, निंबाळकरांचा, घोरपडे साहेबांचा.
पहिला कुणाचा आला? हां, हा हे महत्त्वाचा मुद्दा आहे. माझं म्हणणं हेच आहे की म्हणजे आता ठीक आहे, त्यांनी फोन केला असेल घोरपडेंना, तुमचा फोन नंबर नसेल त्यांच्याकडं, हां, पण असं व्हायला नाही पाहिजे की काय होतं माहिती का, मग म्हणजे आता ते मोठे आहेत म्हणून त्यांचं काम होतं, पण त्यांचं हे काम चांगलं आहे म्हणून तर त्यांनी मला फोन केला तर मी लगेच गेलो. कुणी फोन केला माहिती आहे का, माझे ते मला जे ओळखत होते सुरेश ज्यांच्यावर केस टाकली त्या society मधल्यांनी त्यांना सांगितलं की अशा माणसांनाही भेटाय की ह्या ऐकणारच नाही.
हां, तर असं ते झालं. आणि हे फार सर, मी फार सिरियस आहे बरं का सर. kothrudमध्ये दुर्दैवानं तुम्ही इथं आहात, पण ह्याला सुदैव करू शकतो. तुम्हाला सर, तुम्ही हॉर्टिकल्चर आहे बरोबर की नाही, तुम्ही अभ्यास केला असेल सर. झाडावर प्रेम, त्या दोघी रडत होत्या सर, माझ्याकडे कॅमेऱ्यामध्ये आहे, त्या दोघी रडत होत्या, म्हणजे माझ्या पक्ष्यांना अनाथ केलं वगैरे असं सगळं झालेलं.
नाही, बरोबर आहे ना.
हां हां, तर हे ना, आणि माझं सुद्धा तसं आहे. तुम्ही माझ्या घरी कधी आलेलं नाही आहे, तिकडे या लोकांकडे गार्डन असतं society मध्ये, मी जंगल, मी पानसं तोडून देत नाही, असा तो विषय आहे. ठीक आहे सर, हे आता मग तुम्हाला पाठवायचं नाही का. भुजबळ साहेब, Devidas Bhujbal साहेब ना, दोन आहेत आमच्याकडे भुजबळ, ते दोन्ही महानगरपालिकेचे.
हो.
जयराम भुजबळ माहिती आहे का तुम्हाला? तो वकील आहे तो, म्हणजे निशा चव्हाण विधी विभागाचे.
हं, हं.
सर thank you sir, तुमचे सहकार्य असंच राहू द्या. आणि मी जे काय करतो ना त्यातली कुठली गोष्ट पर्सनल नसते. तुमचं पहिल्यांदा अभिनंदन की I card घातलेलं आहे, I card घातलेलं आहे तुम्ही, फक्त दर्शनी भागावर घालावं अशी माझी रिक्वेस्ट आहे.
नाही, गाडी चालवताना ते इकडे.
नाही नाही, आता गाडी संपली की <laughs> इथं आलं ना, आत एंट्री केली की, आणि सगळ्यांचं तुम्ही स्वतः तपासा, तुमच्या हाताखालचे जे आहेत ना त्यांना सगळ्यांना एक घालायला लावा. आणि एकदा मी आज सुद्धा येणार आहे मी. आणि इकडचं सुद्धा सर, इकडचं पाणी गळत होतं सर, एक मिनिट येतं का सर? आहे का 2 मिनटं आहेत ना, मी लगेच म्हणजे जाणारच आहे, पण तिथं मागं आलो तो. हो का सर, हे नळ असे, आता बघा हा नळ खराब आहे बहुतेक, पूर्ण बंद केलेला आहे, हे पाणी खूप वाया जातं.
हं, हं.
मी तेच म्हणतो, मी हे मागं सुद्धा बघितलं होतं, ह्याच्यावर काय साधं ते प्लास्टिकचे नळ आहेत, पण आपली पाणी फार किमती आहे. एक झालं हे, दुसरं इथं मागं तर आहे ना सगळं भरून खाली वाहत होतं, मी वर चढून सुद्धा हे केलेलं आहे.
नाही नाही, आपण जेव्हा
हां हां हां, छान छान, हां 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 हां, नाही नाही नाही, ते नाही म्हणत, तिथनं काय ते गळत होतं.
नाही नाही, जेव्हा आपण धुतो ना, टाकी धुतो ना, आतलं क्लीन. हं, हं.
अहो आज सगळं पाणी येऊन इथं वाहत होतं, धुवायचा प्रश्न नाही, ते कुठे नव्हतं, वर सगळं घाण तर तशीच होती, म्हणजे माहिती आहे का, वर सगळं गवत पडलं होतं. आत्ताही असेल तसंच. नाही नाही, साफ केले बऱ्यापैकी सर, बरंचसं खत आहे चांगल्यापैकी, कोणत्या एका माणसाला लावून आहे ना ते सगळे खाली टाकून घ्या ना. ते का पडले तेवढे सगळे आपल्या इकडे, ते झाडांना लावायचे,
नाही नाही नाही, खराब झालेले आहेत ना, कट करून आणलेले.
कट करून आणलेत. मला तर चांगले पेंट झालेले दिसतात मला.
ते नाही, ते नवीन ठिकाणी लागवड करायची.
हा, मग त्याच्याबद्दल म्हणतोय मी.
हं.
आणि ह्याचं काय करता? इथं सुद्धा हे जागा, इथं काहीतरी झाडं बिडं लावली पाहिजेत, असं माझंच म्हणणं आहे.
नाही नाही, हे आहे ना, आपण परत आहे ना जेव्हा आपले हे करून रियूज करता येईल, म्हणजे एवढं तरी आपण वेल्डिंग करून वापरता येईल.
हां हां, अच्छा, पण इथं ठेवलं ना हे गंजणार आणि खलास होणार.
हं. नाही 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 नाही, आपण आहे ना कसं आहे.
कधी आणलं हे? ह्याचं काय रेकॉर्ड असतं का?
कुठलं?
हे इथं आणल्याचं काही रेकॉर्ड वगैरे असतं का?
हो, kothrudचं आहे म्हणून kothrudलाच ठेवतो आपण.
नाही नाही, ह्याचं आता इतके आणलेले आहेत आपले कुठेतरी एवढे हे कापून इथं आणलेले आहेत, असं काही
नाही नाही नाही, गाडीच्या लॉगबुकमध्ये असतं.
असतं का?
हो.
हे जे कधी काढून मला सांगू शकाल हे कसं आहे काय आहे? कारण हे असं ठेवलंय ना, हे रियूज करताच येणार नाही.
नाही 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 नाही, आपण हे कुठं.
हां, माहिती मला जिथं पॅच असेल, जिथं हे असेल, पण तरी काय काय तर फार चांगलेच नाही.
हां हां हां. नाही नाही, बघा हे.
हे तर छोट्या ह्याला फार मस्त आहेत.
नाही नाही, हे तुटलेत ना.
याला काय तर थोडं तार बांधली ना.
हा, नाही नाही, आपण वेल्डिंग करतो जेणेकरून तार बांधले ना कुणी आहे ना
हा हा सर, हे छोट्या ह्याला वेल्डिंग करणं अवघड जाणार आहे आपल्याला, जाणार आहे आपल्याला.
एखादं. नाही नाही, आपण ही पट्टी आहे ना, ह्या त्याला बाहेरनं ती पट्टी एक टाकून घेतो.
तार हे बांधले ना. हां, बस बस, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता हे झाड म्हणजे असं का मेलं असेल, म्हणजे आम्हाला बघितलं तरी आम्हाला खूप वाईट वाटतं बाबा, हे मेलं का असा प्रश्न आहे. बघा जरा काय काय विचित्र वाटेल, पण सर मी म्हणजे या प्राणी हे आणि पुणेकर टॅक्स भरतात ना, त्यांना आपण एकदम पूर्ण सुखसुविधा द्यायला पाहिजे. सर तिकडचं एक आहे ना, मला नावं सगळी माहीत नाही, एक तर असं खूप मोठं झाड आहे ते डेरेदार, त्याचं तर काय फांदी तोडायची गरजच नव्हती. आतमध्ये बिल्डिंग खूप लांब आहे, म्हणजे फांद्यासुद्धा तोडायची गरज नव्हती असं मला तरी वाटतंय बाबा.
नाही नाही नाही, आम्हाला हे नसतं, समोरचा अर्ज घेऊन येतो, जसं तुम्ही तक्रार तसं कोणता अर्ज घेऊन.
हां, नाही मग त्यावेळी तुम्ही बघितलं होतं का पहिल्यांदा? आणि मला काय माहिती, झाडं जेव्हा कापतात ना तेव्हा बिफोर अँड आफ्टर तुम्ही फोटो काढता का त्याचा? तुम्ही जेव्हा अर्ज देता, हां, ते 6 झाडांचे फोटो काढता का तुम्ही?
हो, पाणी त्याशिवाय तर आपण हे करतो.
म्हणजे तुमच्याकडं त्याचे फोटो असतील पहिल्यातले?
अर्धाबरोबरच फोटो येतात ना.
हां, मग आहेत का तुमच्याकडे फोटो?
हा, असते ना ऑफिसला.
हां, मग ते मला प्लीज आणखीन शेअर करा सर. मी ऑफिसवरनं जाऊन आलो बरं का आत्ता, आता नायकल साहेबांना भेटून आलो, ते सुद्धा तुम्हाला सांगतील बघा की आज मी तुम्हाला भेटायला चालवलं आहे आणि मी काय म्हणजे शूट करून म्हणजे बाईट, पण तुम्ही नको म्हणताय, पण मला इन्फॉर्मेशन मिळाली ना सर, मला बाकी काही नको.
हो.
मी तुम्हाला कुठे पुढे आता हे सगळे जे होते ना हे माझ्यासाठी असतं, काही ठिकाणी फक्त लोकांना कळू द्या की भुजबळ साहेब कोण आहेत एवढ्यासाठी मी टाकत असतो ते. पण हे सुद्धा आहे ना माझ्या दुसऱ्या चॅनलवर टाकत असतो, मेन चॅनलवर, न्यूजच्या चॅनलवर टाकत नाही मी.
हम्म, हम्म.
हां, आणि उलट चांगलं मी दाखवतो. आज तर बघा तुम्ही सगळी माहिती दिली ना, हे चांगल्या गोष्टी आहेत. I card घातलेलं असं दिसतं, हा सगळा विषय आहे. एनिवे, आपण इथं काय आपल्या नर्सरी असते का
नाही नाही, आपण स्वतः तयार करतो गार्डनला जे रोपं लागतील वगैरे ना.
तयार करता? अच्छा, वा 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 वा. मग हे कोण बघतं तुमचे, म्हणजे इथं हे असतात का, म्हणजे तज्ज्ञ माळी असतात का?
हा का, हो.
आता आहेत का?
असते ना.
किती जण असतात तिथं तुमच्या हाताखाली? इथे किती जण आहेत?
नाही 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 नाही.
ते असे फिरते असे किंवा कंत्राटी पद्धतीने असतात का?
फिरतीवर. नाही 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 नाही, आपलं कॉर्पोरेशनचं.
हां, कॉर्पोरेशनचे असतात. बरं,
त्या कामासाठी कॉर्पोरेशन ठेवायला लागतं.
तुमची कशी म्हणजे तुम्ही जेव्हा जॉईन झाला होता तेव्हा तुमची पोस्ट काय होती?
माळी म्हणून.
माळी म्हणा. हां, मग माळीवर परत असं असं करत तुम्ही प्रमोशनवर आता हॉर्टिकल्चरचे म्हणायचं तुम्हाला. ओके, गुड गुड, छान. अच्छा, वा, ही झाडं तरी इथंच ठेवली आहेत का? म्हणजे ही झाडं जी, हां हां
नाही नाही, जेव्हा गार्डनला आहे ना, आपल्याला जिथं झाडं आहे ना कमी होतात किंवा मग हे करतात, त्यावेळेस मग आपण ते हे करून बॅच तयार करून.
हां हां, ते तयार करून ते तिथं तिथं लावतो आपण. हे सगळे इकडचंच वापरणार, इकडेच वापरणार.
हो.
गुड. तुम्हाला सगळं झाडाबद्दल चांगलं माहिती असणार मग, माळी असल्यामुळं.
हम्म.
बर, वा. रिटायरमेंट कधी आहे? म्हणजे सर काय विचारतो माहिती का ते, म्हणजे तुमचा सहवास किती आमचा हे असं म्हणते.
नाही नाही नाही, अवकाश आहे म्हणजे.
आज अवकाश आहे ना, तुम्ही यंग, हां, 50च्या आसपास असणार तुम्ही.
हां, 50.
हां, गुड गुड.
आज.
कुठलं प्रॉपर गाव?
तसं pune जिल्हा, तालुका, हां हां, हे सगळं pune च.
अच्छा, पुण्यामध्येच. हां हां, अच्छा, प्रॉपर पुणेच.
हम्म.
बरं, शिक्षण सुद्धा इकडेच.
हो हो.
काय झालं शिक्षण?
हॉर्टिकल्चर.
नाही, त्याच्या अगोदर म्हणजे 10वी 12वी किती?
हो.
12वी.
12वी नंतर ना हे डिप्लोमा असतात ना.
हां, अच्छा, डिप्लोमा असतो, 12वी नंतरचा डिप्लोमा आहे. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही. राहायला कुठे?
हडपसर.
हडपसरवरून येता तुम्ही इकडे?
नाही, बदली असतात ना.
हां, बदली त्यामुळं. हां हां, मी तेच म्हटलं तिकडे.
मग आता हे आमच्या आता आहे ना 1.5 वर्ष झालेले, अजून 1-1.5 वर्षांनी.
हां हां हां.
बदली.